हर अंध हर हरधकाम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या खंज मी व बारुळ येथील गरीब शेतकरी जेव्हा अन्याय झाला सचिन डोंगरे त्याची आई त्याचे वडील त्याचे मुलं त्याचे घरचे आम्ही सगळे पोलीस जे अन्याय करते त्या अन्यायाविरोधात आज इथं बसलेलो आहोत ज्यांना ज्या पोलिसांना वाटतं आहे की आम्ही अन्याय केला नाही त्यांनी इथं यावं व छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या खाली बसून सगळ्याला सांगावं की अन्याय कोण करत आहे आणि कोण करत नाही व त्यांनीच इथं येऊन आम्हाला न्याय द्यावा एवढी माझी विनंती आहे मी इथले पी आय खांडेकर आणि ते बिटा मंडर जे आहेत त्यांची बदली करावी खांडेकर पी आय हे माझ्यावर रचून खोटे गुन्हे दाखल करायचा प्रयत्न कालपासून करत आहेत आणि ते सगळ्यांना खोटं बोलतात टी व्हीवर बाई बाईट दिल्या देल्यात टी व्हीवर बाईट आल्यात माझं म्हणणं काय जो पण फिर्यादी आहे तर फिर्यादीनं समक्ष सगळ्या अधिकाऱ्यांनी इथले जे वरिष्ठ अधिकारी आहेत पोलिसांचे त्यांनी यावं आणि लाईव्ह सगळ्यासमोर आम्ही इथं महाराजांच्या पुतळ्याखाली बसलो इथं येऊन त्याचं काय म्हणणं आहे त्याच्यावर काय अन्याय झाला हे त्यांनी स्वतः येऊन लाईव्ह स्वतःच्या डोळ्यानं बघावं आणि कानानं ऐकवून याच्यावर त्यांनी निर्णय घ्यावा ही माझी एवढी शासनाला प्रशासनाला विनंती आहे माझ्या शेतामध्ये पवंती चक्कीच्या लोकांनी जे अतिक्रमण केले त्या अतिक्रमणाबाबत मी विचारपूस केला आणि त्याची माझ्यावर मारहाण झाली होती तक्रार कुठल्या असता गेलो असता पोलीस टेशनमधल्या लोकांनी तक्रार घेतली नाही आणि कोणी मला विचारपूस केली नाही याचं कारण फक्त मला यांनी पोलीस स्टेशनमधून कारण काय यायचं की बाबा तक्रार एवढं मारहाण होऊन सुद्धा पोलीस स्टेशन तक्रार घेत नाही त्याच्या मागं कोण आहे एवढं शेतकऱ्यावर अन्याय का पोलीस स्टेशनचा काही पोलीस स्टेशन मारहाण झाली तर तक्रार घ्यावं शेतकऱ्यावर अन्याय का अगर करावं